Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. हे काम्य व्रत आहे, म्हणजेच इच्छापूर्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ललिता मातेला उद्देशून हे व्रत केले जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजाही केली जाते. हे व्रत केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. देवी ललिताला त्रिपुरा सुंदरी असेही म्हटले जाते आणि यंदा सात ऑक्टोबर रोजी आहे ललिता पंचमीचं व्रत. या दिवसाचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी आपल्याला देवीला केळीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. केळीचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे बुद्धीमध्ये वाढ होते आणि आपल्याला निरोगी कायाची प्राप्ती होत असते. तसेच या दिवशी आपल्याला देवीला पिवळ्या फुलांची माळा तसेच बेलपत्रांची माळाही अर्पण करायची आहे. आणि आपल्याला ओम देवी स्कंद माते नमः, ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येकाने गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा तर आपली पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने आजच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर माता ललिताचे ध्यान करत व्रत करण्याचा संकल्प करावा. पाटावर लाल कपडा पसरवा आणि माता ललिता यांचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. सर्वप्रथम परमपूज्य भगवान गणेश, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा. यानंतर विधीनुसार माता ललिता यांची पूजा करावी. यानंतर माता ललिता समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच तुमच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला देवीच्या ओम देवी स्कंद माते नमः ओम देवी स्कंद माते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. आणि ही गोसेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामधनं झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता, म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच पंचमी तिथीला आवर्जून आपल्याला गोसेवा ही करायची आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. तर ह्या गोसेवेकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली ताजी पोळी आपण तयार करतो ती गायीकरता तयार करायची आहे. त्या पोळीला जेव्हा आपण कणिक मळणार आहे तेव्हा आपल्याला त्यामध्ये थोडी चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे आर्थिक समस्या असतात त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच त्या पोळीवर आवर्जून आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच एक आपल्याला गुळाचा खडासुद्धा त्या पोळीवर ठेवायचा आहे, कारण ऊस हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण ऊस किंवा गुळापासून आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आणि पंचमी तिथीला ऊसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा आवर्जून त्या पोळीवर ठेवायचा आहे. आता तुम्ही ही गुळ ठेवलेली पोळी गाईला खायला देऊ शकतात किंवा तुम्ही पिवळी केळी गाईला खायला दिली तरीही चालणार आहेत, कारण पिवळी वस्तू ह्या श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि माता लक्ष्मीला ज्या वस्तू श्रीहरी विष्णूंना प्रिय आहेत त्या अतिशय प्रिय आहेत. आणि आजच्या दिवशी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीला नैवेद्य जो आहे तो आपण केळ्यांचा अर्पण करणार आहेत. आणि जर ही केळी आपण गाईला खायला दिली तर त्यामुळे आपल्यावर माता ललिताची म्हणजेच दुर्गा देवीची भरभरून अशी कृपाही होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गाईजवळ जाताना एक ता आरतीचं ताट, तसंच एक तांब्यामध्ये पाणी आणि एक तर ही गुळ घातलेली पोळी किंवा केळी घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जी पोळी तुम्ही घेऊन गेलेली आहेत ती पोळी आणि तुम्ही केळीसुद्धा एकत्र दिली तरीही चालणार. त्या पोळीवर तुम्हाला केळी ठेवायची आहेत आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत आपल्या हातातनं गाईला खायला द्यायच्यात. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं हे वस्तू खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम देवी स्कंद माते नमो या मंत्राचा जप करत करत आपल्याला दे गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलून आपल्या कपाळावर हा टिळा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. तर ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. तुमची जी पण मनातली इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या मनोभावे बोलायच्यात. कारण गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि जर ललिता पंचमीच्या दिवशी ही गोसेवा तुम्ही केली तर तुमच्यावर सर्व देवी देवतांची भरभरून अशी कृपा होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.